नमस्कार, मी अंकुश अवताडे. सध्या कामती पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवार म्हणून सौ कोमल अंकुश अवताडे माझी पत्नी उभा आहे. तसंच आज खरं पाहायला गेलं तर कामती पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये विमलताई खताळ आणि खाली पंचायत समिती गणामध्ये कोमल अंकुश अवताडे उभा आहेत. भारतीय जनता पार्टीचं राज्यातील, जिल्ह्यातील, देशातील नेतृत्व आपण पाहिलं तर एकदम कणखर आहे. भारतीय जनता पार्टी सत्ता केंद्रात आहे, भारतीय जनता पार्टी सत्ता राज्यात आहे. भारतीय जनता पार्टीचेच पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब सोलापूरला आहेत. मोहोळ तालुक्याचे नेतृत्व राजेंद्र पाटील साहेब, यशवंत तात्या माने साहेब देखील कणखर नेतृत्वाने भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत. आज जर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री शशिकांत नाना चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील कामती पंचायत समिती गणामधील आमचे उमेदवार एकदम तगडा प्रचार करत आहेत. खरं तर मी एक छोटा कार्यकर्ता आहे, भाजपा युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष आहे, परंतु जयकुमार गोरे साहेबांनी जिल्हा नियोजन समितीमधून माझ्या विरवडे गावासाठी चालू वर्षातील आर्थिक नियोजनामध्ये दोन कोटी रुपये निधी आणि त्याच्या प्रमा वितरित केले आहेत. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचा ठामपणे मागे उभा राहून जर ताकद येत असेल, कामती पंचायत समिती गणामधून अधिक मताने मी निवडून दिल्यानंतर कमीत कमी जयकुमार गोरे साहेब दहा कोटी रुपये निधी देतो असा शब्द बहुनी दिलेला आहे.
आता सध्या आपल्या घरातील कोणकोणत्या समस्या आहेत?
आमच्या गणामध्ये प्रामुख्य समस्या म्हणजे आमच्या सीना नदीला काठीला जो महापूर आलेला आहे त्या महापुरात बाधित झालेले शेतकऱ्यांची पिकं असतील त्याची नुकसान सरकारने दिलेली आहे, काही थोडी राहिलेली आहे. त्याच्यानंतर एम ई सी बी, त्या साईडचे रस्ते, लाईट आणि शिक्षण यासाठी प्राधान्यानं आम्ही पालकमंत्र्यांकडे याबाबत भविष्यातील निधीसाठी आम्ही आग्रही राहू.
मतदारांच्या गाठीभेटी घेता काय वाटतं, काय बोलणार?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नक्कीच राजकीय जीवनामध्ये थोडासा अनुभव आणि प्रवास आहेच. जनतेला जे पाहिजे ते आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत, कारण मागच्या महापुरामध्ये आम्ही देखील फुल नाही फुलाची पाकळी म्हणून लोकांना आमचे सिनाई ॲग्रो टुरिझम रिसॉर्ट येथे राहण्याची सोय असेल, जेवण असेल, डबे असेल, भारतीय जनता पार्टीकडून जे राज्यातनं किट आलं, मुख्यमंत्री असतील, जे काही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काही किट आले ते आम्ही नदीकाठी पूर्ण वाटपाचं काम केलं आणि त्या राजकीय प्रवासामध्ये काम करत असताना सामाजिक उपक्रम केले, त्याचा आज नक्कीच आम्हाला उमेदवार झाल्यानंतर अनुभव आणि मदतही होत आहे.
मतदारांना आव्हान काय करतात?
एकच सांगेन ठामपणे, सोलापूर जिल्ह्याचे ठाम जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आमच्या पाठीशी आहेत. कोणत्याही गोष्टीची आम्हाला निधी मदत बाबतीत कमी पडणार नाही. त्यामुळे पंचायत समिती गणामधील उमेदवारीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अनुक्रमांक एक कोमल अंकुश अवताडे यांनाच प्राधान्याने निवडून द्यावं का, तर इतर कोणाला दिलं तर तो व्यक्ती दिलेला निवडून निधी मागणार कोणाला जाणार आहे, तो भारतीय जनता पार्टीला जाणार आहे, आमच्याच नेत्याला जाणार आहे. तर आपण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार चांगल्या मताने निवडून दिला तर भारतीय जनता पार्टीचे नेते स्वतःहून आम्हाला निधी देणार आहे.
आणि तसंच कामती पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषदचे उमेदवार सौ विमलताई खताळ यांना देखील भरघोस मताने निवडून ते दिलं आणि पंचायत समिती कॅन्डिडेटला दिलं. तर कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजय केलं की भरपूर निधी भारतीय जनता पार्टी देईल, असे या निमित्ताने मी आश्वासन करेन.